THE बहुजन आवाज.
नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. आज आपण उपस्थित आहोत Darwha शहरामध्ये आणि माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता हा जो खड्डा दिसत आहे, तर हा खड्डा आमचे कॅमेरामन इकडे दाखवतील. आणि हा जो खड्डा आहे तर हा खड्डा जीवघेणा ठरलेला आहे. तर यापूर्वी म्हणजेच परवा दिवशी या खड्ड्यातनी निरागस चार मुले येथे खेळण्यासाठी आली असता या पाण्यामध्ये गेली आणि या पाण्यामध्ये जाऊन तेथेच बुडून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आपण संपूर्ण शहराने पाहिली आणि संपूर्ण महाराष्ट्राने पाहिली. या घटनेने संपूर्ण शहराचं, संपूर्ण तालुक्याचं आणि संपूर्ण जिल्ह्याचं सुद्धा मन हादरलं आणि ही संपूर्ण घटना घडली ती या खड्ड्यामुळे. आणि आपण पाहू शकता या खड्ड्याला सध्या हे बॅरिकेटिस लावलेले आहे. सध्या हे प्रतिबंधक असे फलक लावलेले आहे. हा फलक दिसत आहे, तर हा फलक आज सकाळी लावलेला आहे. तर यापूर्वी हा फलकसुद्धा येथे नव्हता किंवा हा जो बॅरिकेटिंग आहे किंवा हे जे रिस्ट्रिक्शन आहे हे सुद्धा येथे काहीच नव्हते आणि त्यामुळे येथील मुले येथे खेळण्यासाठी आले आणि पाण्यामध्ये गेले आणि बुडून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेने संपूर्ण समाजमन हळहळ व्यक्त केली आणि समाजमन ढवळून निघालेलं आहे. या विषयावर बोलण्यासाठी माझ्यासोबत काही स्थानिक नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. हे सगळे स्थानिक नागरिक आहे, यांनी ही घटना जवळून पाहिलेली आहे आणि त्या दिवसचे हे प्रत्यक्षदर्शी पुरावे आहेत किंवा यांनी ही संपूर्ण घटना पाहिलेली आहे. तर आपण त्यांच्याशी बातचीत करूया आणि त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. भाऊ, आपलं नाव सांगा.
सादिक शेख.
कुठे राहता आपण?
रेल्वे स्टेशन, प्रभाग क्रमांक 1, वार्ड नंबर 1.
तर ही परवा दिवसची घटना घडलेली आहे आणि या दुर्दैवी घटनेमध्ये चार निरागस मुलांचा जो मृत्यू झालेला आहे, संपूर्ण समाज मन ढवळून निघालेला आहे. तर याविषयी काय सांगाल आपण, एक समाजातील सभ्य नागरिक म्हणून, एक जबाबदार नागरिक म्हणून?
आता हे घडली घटना तर गेली, आता हे याची आपण काही पूर्तता करू शकत नाही. आता हे जे आहे राहिलेले यांची मदत किंवा यांचे शिक्षण, यांचे जे नातेवाईक आहे, यांचे लहान दोन दोन बहिणी आहे, एकाला एक भाऊ आहे, एक उलटा एक होते चारही घरी. आता दोन दोन, एकाच्या घरी दोन मुली आहे, एका घरी एक मुली आहे. यांचे शिक्षण किंवा यांची आर्थिक जे मदत आहे ते शासनानं करावी. आणि पुन्हा एक मुद्दा असा आहे की Darwhaतला जे दवाखाना आहे, उपजिल्हा रुग्णालय, त्याच्या हलगर्जीमुळे हे घटना घडली.
बरं, आपण ज्याप्रमाणे सांगितलं की हे सर्व जे चारही मुलं होते त्यांच्या घरी एक एक मुलगा, दोन दोन बहीण अशा प्रकारचा एक एक मुलगा आहे आणि ह्या सर्वांचं दुःख हे डोंगरा एवढं आहे. आणि मी तुम्हाला विचारू इच्छितो की यापूर्वी हे जे आता रिस्ट्रिक्शन दिसत आहे, फलक वगैरे दिसत आहे, तर यापूर्वी असं काहीच नसल्याचं आपण पाहिलं आणि आम्हीसुद्धा आपणाला यापूर्वीचा खड्डा कोणत्या स्थितीमध्ये होता हे सुद्धा आम्ही आपणाला दाखवू. तर यापूर्वी अशाच प्रकारची कोणतीही काळजी या बांधकाम प्रशासनाने घेतली नाही, तर यावर काय म्हणणं आहे आपलं?
याच्यावर तर कठोर कारवाई झालीच पाहिजे. आणि हे कटाडे काही नव्हते. आता हे सकाळी 8 ते 7 वाजेपासून हे काम चालू आहे. याच्या अगोदर काही नव्हतं. आता पाणी काढणं चालू आहे आणि इथं काही ठेकेदार कोणीच नव्हता, इथं चौकीदारसुद्धा नव्हता आणि रातच्याने एक लाईट पण नाही आहे इथं, काहीच सुविधा, काही व्यवस्था नव्हती.
एकूणच हे संपूर्ण बेजबाबदारपणाचं काम आहे.
बिलकुल बेजबाबदार काम आहे हे. जर जबाबदारी असती तर हे घटना घडलीच नसती आणि आमच्या एरियातले 4 लेकरं वारले नसते.
एकूणच यांचं म्हणणं आहे आणि खरी परिस्थिती आहे की यापूर्वी जे हे खड्डा होता हे अशाच प्रकारचा उघडा खड्डा होता आणि यामध्ये पाणी साचलेलं होतं, पावसाचं पाणी साचलेलं होतं आणि याच्या आजूबाजूला बॅरिकेटिंग्स वगैरे आणि रिस्ट्रिक्शन वगैरे नव्हतं आणि हा फलकसुद्धा काहीच नव्हता. त्यामुळे ही हानी, समाजाची हानी झाल्याचं आपल्याला स्पष्ट दिसून येते. याची खरोखर जबाबदारी हे बांधकाम प्रशासक किंवा ठेकेदार घेणार का, हा सुद्धा प्रश्न निर्माण होत आहे. आणखीही इतरही लोक आपल्यासोबत जुळत आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. भाऊ, आपलं नाव सांगा.
मी विमोद मुधाने, बहुजन मुक्ती पार्टीचा लोकसभा अध्यक्ष यवतमाळ वाशिम तथा Darwha दिग्रसनेर प्रभारी म्हणून काम करतोय. आणि ही जी घटना घडलेली आहे ही अत्यंत दुर्दैवी आहे. हे जे RVNL नावाची जी कंपनी आहे, या कंपनीने आधी जर याची खबरदारी घेतली असती, आधी जर या खड्ड्याच्या भोवताल बॅरिगेट्स लावले असते, लाईटची व्यवस्था केली असती आणि चौकीदार जर ठेवला असता तर ही घटना घडली नसती. त्याचबरोबर जी घटना घडली आणि त्यानंतर लगेचच्या लगेच ज्या स्थानिक लोकांनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला आणि वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये जेव्हा दवाखाना उपजिल्हा रुग्णालय Darwha या ठिकाणी असतानासुद्धा या ठिकाणी कोणतीही व्यवस्था नाही. या ठिकाणी ऑक्सिजनचा मोठा प्लॅन्टसुद्धा उभा आहे, परंतु ऑक्सिजनसुद्धा त्वरित उपलब्ध होऊ शकले नाही. त्याचबरोबर इथे उपजिल्हा रुग्णालय असताना या ठिकाणी जी PHCला जे खेड्यापाड्यावर PHC असतात आणि त्या ठिकाणी जी व्यवस्था असते त्याचसारखी व्यवस्था या ठिकाणी आहे. आणि
एकंदरीतच मग या मुलांना या पाण्याच्या खड्ड्यामधून काढलं आणि उपजिल्हा रुग्णालय Darwha येथे नेण्यात आलं आणि तिथल्या सोयीसुविधा किंवा जे उपलब्ध ऑक्सिजन पुरवठा नसल्यामुळे, पुरेसा ऑक्सिजन पुरवठा किंवा पुरेशा सुविधा नसल्यामुळे ह्या मुलाचा जीव वाचू शकला नाही असं आपल्याला म्हणायचं आहे.
बिलकुल बिलकुल.
आणि जर ह्या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय असताना ज्या सुविधा जिल्ह्याच्या ठिकाणी असतात त्याच ठिकाणी याच ठिकाणी त्या सुविधा असायला पाहिजे होत्या, परंतु माननीय पालकमंत्री साहेब याच विधानसभा क्षेत्रातून निवडून गेलेले आहे आणि गेल्या 5 वेळा ते निवडून गेलेले आहे आणि आज ते 20 वर्ष इथे राज्य करत असतानासुद्धा आणि त्या याच मतदारसंघातून ते निवडून गेलेले असतानासुद्धा या ठिकाणी ट्रामा केअर नावाचं सुद्धा एक युनिट उभा केलेला आहे आणि गेल्या 5 वर्षापासून ट्रामा केअर युनिटमध्ये लाखो रुपयाच्या मशीन येऊन पडलेल्या आहे, परंतु त्यासुद्धा सुरू केलेला नाही. आणि कोणताही अपघात हो, कोणतीही घटना या ठिकाणी घडली तर ती मात्र दारव्ह्याच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केलेल्या रुग्णांना लगेचच्या लगेच ते यवतमाळला रेफर करावे लागते. ही नामुष्कीची बाब आहे. आणि
एकूणच उपजिल्हा रुग्णालय Darwha येथे सोयीसुविधाचा अभाव असल्यामुळे आणि येथील सोयीसुविधांचा तुटवडा असल्यामुळे ह्या मुलांचा प्राण उपजिल्हा रुग्णालय वाचवू शकलं नाही, हा सुद्धा प्रश्न निर्माण होत आहे. तर आपल्यासोबत इतर स्थानीय आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा जाणून घेऊया या संपूर्ण घटनेविषयी. तर भाऊ, आपलं नाव सांगा.
मी लाला पांडे, मनसे तालुका अध्यक्ष Darwha. आज आपण इथं आलात, हे जे आपल्याला दिसत आहे या पुलाचं काम आता सुरू झालं. जेव्हा इथल्या स्थानिक लोकांना जे मुलं इथं आली होती त्यांच्या घरच्यांनाही माहीत नाही की हे गड्डा किती मोठा आहे आणि त्या मुलांना माहीत नाही की याची पाण्याची पातळी किती आहे. असं असताना इथं तर काहीच नव्हतं, निरीक्षण बोर्ड नव्हतं, त्याच्यानंतर बॅरिकेड्स नव्हते, काही नसतानाही ते मुलं, लहान मुलं आली इथं खेळत गेली. खरंच या दारव्यावर आमच्या म्हणजे एक दुःखाचं सावटच म्हणा त्या दृष्टिकोनातून. आणि आता राजकीय लोकं येत आहे, त्यांच्या घरी भेट देत आहे, पण राजकीय लोकांनी एखाद्यानं जर खिशात हात टाकून जर त्यांना मदत केली असती की नाही बा हे सेवाग्रस्तसाठी तुम्हाला 10,000 रुपये आम्ही देतो, प्रशासन मागणी मान्य तेव्हा मागणी करल, ते मान्य करल तेव्हा करल. रेफर म्हणून
एकंदरीतच मग आता ही जी घटना घडली, दुर्दैवी घटना घडली, यामध्ये 4 निरागस मुलांचा मृत्यू झालेला आपण पाहतो आहे. तर यायच्या कुटुंबियाला सानुग्रह काही मदत म्हणून या ठेकेदारानं म्हणा किंवा या बांधकाम प्रशासकांकडून काय मिळायला हवी असं आपल्याला वाटतं?
ठेकेदार तर हा माध्यम आहे रेल्वे प्रशासनाचं. रेल्वे प्रशासनानं स्वतःनं भूमिका घेतली पाहिजे. मी तर म्हणतो रेल्वे प्रशासनावरच गुन्हा दाखल झाला पाहिजे या विषयाचा, कारण की रेल्वेचंच काम आहे ना. लोकं म्हणतात रेल्वेच्या कामात आपण जाऊ नाही शकत, जाऊ नाही शकत, म्हणजे त्यांनी काही ठेका घेतला नाही की इथं आता लोकं मेले, आता याचा जबाबदार कोण? तर मग रेल्वे प्रशासन. ठेकेकर्मी काय आज इथलं काम करील, उद्या पुढं चाललं जाईल. रेल्वे प्रशासनाने त्यांना बाकायदा आर्थिक मदत देऊन त्यांच्या घरच्यांना नोकरीसाठी काहीतरी पर्याय करायला पाहिजे. अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना याचं निवेदन तर आम्ही SDM साहेबांना दिलेलंच आहे.
पण याच्यातही त्यांनी जर काही भूमिका त्यांनी बदलल्या नाही ठेकेकर्मी आणि रेल्वे प्रशासनाने, तर आम्ही उपोषणही करू आणि आंदोलनही करू. सगळ्या गोष्टीला इथपर्यंत आमचे स्थानिक लोक सर्व सोबतच राहणार आहे.
बिलकुल. तर रेल्वे प्रशासनाने सुद्धा या मुलांच्या कुटुंबियांना आणि घरवाल्यांना सानुग्रह म्हणून मदत केली पाहिजे आणि त्यांच्या कुटुंबियातील एका व्यक्तीला नोकरीसुद्धा दिली पाहिजे, अशा प्रकारचं यांनी सांगितलेलं आहे. आणि खरोखरच ही अत्यंत दुर्दैवी अशी घटना आहे आणि Darwha शहरात घडलेली आहे आणि संपूर्ण Darwha शहर हे शोकाकुल आहे आणि संपूर्ण शहर आणि संपूर्ण राज्याचंच मन या घटनेमुळे हादरलेलं आहे. आता आपल्याला पाहणे हे गरजेचं आहे की या घटनेमधून स्थानिक प्रशासन असो किंवा रेल्वे प्रशासन असो किंवा कंत्राटदार असो, बांधकाम प्रशासन असो, हे निरागस मुलं जे या घटनेमध्ये गेले यांच्या कुटुंबियांना काय मदत करते, काय सहकार्य करते हे पाहणं फार गरजेचं आहे. सदानंद खिल्लारे, THE बहुजन आवाज, Darwha.